भाजपचं सत्तासूत्र शिवसेनेने फेटाळले. जागांच्या समान वाटपासह राज्याचा मुख्यमंत्री देखील अडीच वर्षे शिवसेनेचा असेल असा प्रस्ताव भाजपला दिला असल्याचे उद्धव ठाकरेंनी सांगितले. मात्र ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री आणि जबाबदारीचं समसमान वाटप शिवसेनेने मान्य केल्याचं भाजपने म्हटलंय. मागील 25 वर्ष आपण जे करत होतो ते यावेळी आपण स्वीकारलेलं नसल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय. आपण तहात जिंकलोत, आता युद्धातही जिंकायचंय. मी जे करीन ते शिवसैनिकांच्या हिताचेच असल्याचं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. ज्यांचे जास्त सदस्य त्यांचा मुख्यमंत्री असे गेली 25 वर्षे आपण फॉर्म्युला पाळतोय, पण आता तसे होणार नसल्याचे उद्धव ठाकरेंनी म्हटले. येणाऱ्या काळात जागांच्या समान वाटपासह जबाबदारीचे समान वाटप होणार असल्याचे त्यांनी आपल्या शिवसैनिकांना सांगितले. त्यामुळे महाराष्ट्रात शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार असल्याचे सूतोवाच ठाकरे यांनी दिले. मात्र उद्धव ठाकरेंच्या या मागणीचा भाजपने स्वीकार केलाय की नाही हे मात्र गुलदस्त्यातच आहे.
माझी त्यांच्याकडनं हीच अपेक्षा, मी त्यांना सांगितली की बाबा युतीची 25 वर्ष आपण अनुभवलेली आहे, संघर्षाची सुद्धा अनुभवलेली आहे, तुम्हाला काय पटतं ते बघा. आणि ते सांगितल्यानंतर अर्थातच युतीची 25 वर्षाची अधिक सत्ता होती नव्हती पण सुखाची होती, कारण आपल्यामध्ये तशी काही खेचाताणी नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं काल जो आपण काही निर्णय घेतला त्याच्यामध्ये आपण लोकसभेच्या 22 जागा लढत होतो, त्याच्यात आणखीन एक वाढवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे मुद्दे आपण उचलले होते त्याचा निकाल आपण लावलेला आहे. मग शेतकऱ्यांचा असेल, आपला 500 फुटांचा आहे, नाणारचा मुद्दा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे बोलले त्याचा अर्थ तुम्हाला नीट कळला का?
हो.
काय?
मोठा भाऊ.
नाही, समान जागा नाही, समान जागा,
नाही, मोठा भाऊ. हा? नाही.
समान जागा आणि जबाबदाऱ्यांचा अधिकाराचा समान वाटप.
अरे वाटप.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.